नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर मार्गदर्शन या अंतर्गत वेगवेगळ्या tips ज्या की मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत त्यांचाच उर्वरित भाग घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या tips कशासाठी पाहत आहोत, कोणत्या कारणासाठी पाहत आहोत आणि त्यासाठी आपण काय करणार आहोत, या सर्व प्रश्नांची उत्तरे सुद्धा आपल्याला या माध्यमातून मिळणे अपेक्षित आहे. आपण असं पाहतो की आपल्याला करिअर करायचं असतंय, परंतु ते कुठे करायचे, कशा पद्धतीचं करायचे, या काही प्रश्नांची उत्तरे आपण मागच्या व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेली आहेत. मात्र या ठिकाणी त्या प्रश्नांचा जो काही उत्तर भाग आहे तो आपल्याला घेणं अपेक्षित आहे. म्हणजेच आपल्या tips नवनवीन पद्धतीने कशा घेता येते ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि ते घेत असताना आपल्याला आपल्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून जिथपर्यंत जायचं आहे त्याचबरोबर आपल्याला एक करिअरसुद्धा बी प्लॅनच्या माध्यमातून करायचं आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे, हे लक्षात असू द्या. करिअर म्हणजे एक विशिष्ट अर्थ आपण त्या शब्दाचा घेतला, त्याबाबतची माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती घेत असताना आपल्याला ते सुरू करण्यासाठी काय करावे लागेल याची उत्तरे सुद्धा घेणं आवश्यक आहे. ती उत्तरे घेण्यासाठीच अशा पद्धतीच्या tips वेगवेगळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत आहोत. मात्र या प्रश्नाची उत्तरे घेत असताना विद्यार्थ्यांना आणि वेगवेगळ्या घटकातील वेगवेगळ्या व्यक्तींना या सर्व समजून घेणे सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला करिअर तर करायचं आहे आणि काहीतरी सुरुवात सुद्धा करायची आहे. म्हणजेच आपलं करिअर सुरू होण्यासाठी आपल्या मनाची जी काही मानसिकता आहे ती ज्यावेळेस आपली पूर्ण होते त्यावेळेस आपला करिअर सुरू करण्याचा विचार सुरू होतो आणि हा विचार फार महत्त्वाचा आहे, कारण भविष्यासाठी आपल्याला तो फार मोठा पल्ला गाठून देणारा असतो, हेही लक्षात असू द्या. म्हणजेच काहीतरी आपल्याला सुरू करायचं असतंय, मग ते काहीतरी सुरू करण्यासाठी आपण काही tips घेऊन आलेलो आहोत आणि त्यामधील पहिली जी काही tips आहे जी पूर्वीच्याच व्हिडिओचा उत्तरार्ध आहे, हे लक्षात असू द्या. आपला जो काही अनुभव आहे त्या अनुभवाचे रूपांतर आपले आरंभिक कार्य सुरू करण्यामध्ये व्हावे. म्हणजे काय की आपलं जे काही वय आहे आपल्याला जो काही अनुभव आलेला आहे त्या अनुभवाचा जो काही पार्ट आहे तो आपलं प्रारंभिक कार्य सुरू करण्यामध्ये रूपांतरित व्हावं. जर तसं झालं तर आपल्या अनुभवाचा फायदा जसा आपल्याला होतो त्याचबरोबर आपल्याबरोबर काम करणारे जे काही वेगवेगळे लोक असतात त्यांच्यासाठी होतो. म्हणजेच आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो त्यावेळेला जो काही विचार केलेला असतो त्याच्यासाठी जो काही कालखंड लागणार असतो त्याच्या व्यतिरिक्त हा विचार आहे हे लक्षात असू दे. म्हणजेच आपल्याला जो अनुभव मिळालेला आहे त्या अनुभवाचं रूपांतर आपल्या करिअरच्या सुरुवातीला एखादा व्यवसाय, एखादं काम ते तात्पुरतं असेल किंवा दीर्घकालीन असेल त्या सुरू करण्याच्या माध्यमातून झाला तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होतो. त्यासाठीच ही tips आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी जी काही tips आपण या ठिकाणी दिलेली आहे, आपला जनसंपर्क वाढवणे. म्हणजेच पूर्वीचा जो काही जनसंपर्क आहे जो की आपण आपल्या अभ्यासाच्या कालखंडामध्ये तो कुठेतरी कुंठित करून ठेवलेला असतो. आपल्याला ज्यावेळेस आपलं करिअरच्या पदार्पणामध्ये काही गोष्टी करायच्या असतात, काही व्यवसायाची किंवा उद्योगधंद्याची सुरुवात करायची असते, त्यावेळेला आपल्या संपर्कातील व्यक्तीबरोबर आपण जास्तीत जास्त संपर्क वाढवणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. ते आपल्या त्या करिअरच्या साठी महत्त्वाचं आहे आणि म्हणून ही tips आपण सुरुवातीला लक्षात घ्यायला पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये हा जर विचार करत आपण लागलो तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होतो. कारण आजचं जे काही युग आहे हे स्पर्धेचं युग आहे. प्रत्येक फील्डमध्ये स्पर्धा आहे, मग ती नोकरीमध्ये असेल किंवा आपल्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून जो काही पार्ट असेल त्यामध्ये सुद्धा आहे. त्यासाठीच या tips सुरुवातीला आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपल्या करिअरचं जे काही बिल्डिंग आहे ते चांगल्या पद्धतीचं सुरुवात होण्यासाठी मदत होईल. तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे सुरुवातीला जास्तीत जास्त उत्पन्नाची अपेक्षा न करणे. सपोज आपल्या करिअरसाठी एखादं काम आपण सुरू केलेलं आहे, मग ते कोणतंही काम असेल, कारण आपल्याला माहीत आहे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आपल्याला, त्या माध्यमातून चांगल्यात चांगल्या एखाद्या पोस्टपर्यंत जायचं आहे, परंतु त्याला खूप वेळ लागतो.
आणि जर आपल्याकडे बी प्लॅन सुरुवात आपण केलेला असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या tips च्या माध्यमातून म्हणजे या 1 2 3 अशा जरी tips दिलेल्या असतील तर या सर्व गोष्टींना आपल्याला आपल्या विचारातून पुढे न्यायचं आहे. म्हणजेच काय, तर आपण असं पाहतो की आपल्याला जे काही खूप मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा असते ती अपेक्षा सुरुवातीला न करणे म्हणजे आपल्याला सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान मिळेल. आणि हे समाधान जर मिळू लागलं तर आपल्या करिअरच्या सुरुवातीचा जो काही पार्ट आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरुवात होतो. आणि तो सुरुवात जर आपण विशिष्ट वयामध्ये करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होतो. म्हणजेच ही सुद्धा करिअर tips आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. चौथा जो काही मुद्दा असेल, शक्य असेल तेच करणे. आता ही फार साधी सोपी गोष्ट आहे, कारण की आपल्याला काय शक्य आहे, आपल्याला काय येतं. एखादी आपण असं पाहतो की आपल्याकडं वेगवेगळ्या पद्धतीच्या सुंदर अशा चांगल्या कल्पना असतात, परंतु त्या आपल्याला विशिष्ट पद्धतीने आपल्या कल्पनेप्रमाणे निश्चित ठिकाणी उतरवता येत नाही. आपलं चांगलं सुंदर हस्ताक्षर आहे किंवा त्या हस्ताक्षराच्या माध्यमातून आपण चांगल्या चांगल्या गोष्टी करू शकतो. हे जसं आपल्याला सुरुवातीला समजायला पाहिजे, त्यावेळेला आपला जो काही मुख्य आधार आहे तो म्हणजे काय, तर आपण आपल्या करिअरसाठी शक्य असेल तीच बाब निवडण्याचा प्रयत्न करणे. हे जर आपण लक्षात घेतलं, आपल्याला जी गोष्ट येते तीच जर आपण निवडली तर त्याचा फायदा करिअरच्या सुरुवातीपासूनच आपल्याला होतो. आणि म्हणून हीही एक करिअर tips आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. शेवटचा जो काही आपल्या tips चा मुद्दा दिलेला आहे की आपले बजेट किंवा आपली क्षमता लक्षात घेणे. आता काही ठिकाणी बजेट लागते एखादा व्यवसाय, एखादी संधी शोधण्यासाठी, परंतु काही ठिकाणी आपल्याला बजेटची सुद्धा गरज नसते. आपल्या क्षमतेवर आपला विश्वास असावा लागतो आणि तो बजेट किंवा क्षमतेचा जो काही भाग आहे विद्यार्थी दशेमध्ये हा आपल्याला विचार करावा लागतो, कारण बजेट विद्यार्थ्यांच्या पातळीवर त्यांच्या हातात नसते, तर त्यांच्या पालकांच्या क्षमतेवर ते अवलंबून असते. मात्र एखाद्या विषयामध्ये जर आपण पारंगत असू किंवा त्याच्यामध्ये काही करिअर करायचं असेल तर त्यासाठी स्वतःची क्षमतासुद्धा चांगल्या पद्धतीची असावं लागते. आणि ती क्षमता जर आपल्याला माहीत असेल किंवा ती जर निवडीचा प्रयत्न केला सुरुवातीच्या करिअरसाठी तर ही एक करिअरची टिप अतिशय महत्त्वाची ठरते. म्हणून अशाच पद्धतीच्या करिअर टिप्सच्या माध्यमातून आपल्याला सुरुवातीच्या कालखंडामध्ये आपल्या निश्चित यशापर्यंत किंवा आपल्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मिळणाऱ्या यशापर्यंत जाण्यासाठी सुरुवात करण्यासाठी अशा बारीक करिअरची सुरुवात करणे सुद्धा बी प्लॅनच्या माध्यमातून आवश्यक आहे. तोच मुद्दा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा चर्चेला घेतला आणि आत्ता सुद्धा घेतलेला आहे. हा समजून घ्यावा आणि त्या माध्यमातून आपल्या सर्व विचाराच्या माध्यमातून फॉलोअप करण्याचा प्रयत्न केला आणि हे जर ट्युटोरियल आपण चांगल्या पद्धतीचं तयार करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या निश्चित करिअरपर्यंत जाण्यासाठी मदत होईल. त्यासाठीच या संपूर्ण भागाचा आपण या ठिकाणी उपयोग करून घ्यावा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.